श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव सन 2025-26च्या 40व्या गळीत हंगामाचा शुभारंभ माननीय डॉक्टर श्री अमोलजी कोल्हे, खासदार शिरूर लोकसभा यांच्या शुभ हस्ते, तसेच माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार जुन्नर तालुका यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय श्री दिलीपराव ढमढेरे, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री बाळासाहेब दांगट, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय सौ आशाताई बुचके, सदस्या जिल्हा परिषद पुणे, माननीय श्री संजय शेठ काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, माननीय श्री माऊली शेठ खंडागळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता संपन्न होत आहे. तरी कृपया आपण या समारंभास आवश्यक उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र भास्कर घुले, कार्यकारी संचालक, अशोक घोलप, व्हाईस चेअरमन, सत्यशील शेरकर, चेअरमन, तसेच सर्वश्री संचालक संतोष खैरे, श्रीमती नीलम तांबे, देवेंद्र खिलारी, धनंजय डुंबरे, नामदेव थोरात, यशराज काळे, विवेक काकडे, दत्तात्रय थोरात, प्रकाश जाधव, विलास दांगट, सुरेश गडगे, सौ पल्लवी डोके, अविनाश पुंडे, सुधीर खोकराळे, बाळासाहेब घुले, रामदास वेठेकर, प्रकाश सरोगदे, संजय खेडकर, वैभव कोरडे, तज्ज्ञ संचालक, विकास चव्हाण, तज्ज्ञ संचालक, विवेकानंद पानसरे, कार्यलक्षी संचालक, राजेश कुरे, अध्यक्ष कामगार युनियन.